आता आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहत आहात असे भारतीय विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष तसेच शिवसेना.
मतदारसंघात भरपूर प्रिंट झालेली आहे. मग थोडस त्याला आवर घालावा लागतो. पण आम्ही आवर घालायचा आणि दुसऱ्या उमेदवारांनी आवर नाही घालायचा, हे काय चालायचं नाही आम्हाला. कोण तो पुरुष सूर्यकांता पाटील नावाचा, मला माहिती होतं, पण बाई पुरुषासारखं बोलायला लागल्यावरती पुरुषच बोलायला पाहिजे. आमच्या महिला कधी शिवसैनिक ते तो पितो हे बोलणारे या सूर्यकांता पाटील. अगं जा गं, कसली लघवी काढते बाहेर आमची. आमचा एक साधा शिवसैनिक नुसता मुतला तरी वाहून जाशील तू. तू काय मुतायच्या गोष्टी करते आम्हाला सांगते. त्या अशोक बाईनी बाईसारखंच वागावं. चांगले संस्कार झालेले असले की व्यवस्थित वागतो माणूस. आमच्या कधी बायकांकडनं अशा प्रकारचे उद्गार कधी बाहेर येणार नाही. पण ही काँग्रेसच संस्कृती, त्याला काय करणार? सगळेच तसे. तिथे आडवाणी निंदवरच्या सभेमध्ये बॉम्बस्फोट झाले. कसे संस्कृती नसलेले लोक कसे बोलतात बघा. आजच्या एका नवभारत नावाच्या वर्तमानपत्रामध्ये आलंय की काय प्रकार आहे बघा. म्हणजे आर एस एस ने अडवाणींना मारण्याचा प्लॅन केला म्हणे. मग जर समजा आम्ही असं बोललो की राजीव गांधींना इंदिरा काँग्रेसने ठार मारलं, तो बॉम्ब त्यांनी घडवला, तर चालेल का? आणि ते खरंच आहे. बरेच लोक खुश पण झाले. शरद पवारांनी बाथरूम मध्ये फटाके वाजवले त्यावेळेला. महाराष्ट्रामधली एकूण जर शिवशाहीची परिस्थिती आपण जर पाहिली तर फारच भयानक परिस्थिती निर्माण झाली. अहो माणूस पेटेल असं तरी बोला ना काहीतरी समोरचं. सगळ्या समोरचे थंड, हे बोलतायत थंड. काय म्हणून लोकांच्या समोर येता तुम्ही, काय म्हणून? आणि ते त्यांना घेऊन येत आहेत काय? सोनिया गांधींना आणतायत सगळीकडे. मी जातोय तिकडे, एक तर पुढे तरी येत नाही तर मागे तरी येत. हा डान्स पार्टी.
सोनिया गांधींबद्दल आमचा काही आक्षेप नाही. इंदिरा गांधींची सून मान्य, राजीव गांधींची पत्नी मान्य, प्रियांका राहुलची आई मान्य, पण या देशाचं सर्वोच्च पद पंतप्रधान पद या पदासाठी उमेदवारी म्हणून ज्या वेळेला सोनिया गांधी सांगतात त्यावेळेला आम्ही ते कधीही मान्य करू शकणार नाही, अजिबात नाही. एवढ्यासाठीच इंग्रजांना घालवलं का आपण? आज पन्नासावं वर्ष आज आपण साजरं करतोय, पन्नासावं वर्ष. या पन्नासाव्या वर्षी या देशाला पंतप्रधानच नाही आणि झेंडा ऊंचा रहे हमारा. आज अनेक स्वातंत्र्य सैनिक, अनेक बुढे बुजुर्ग लोक लोक माझ्यासमोर बसले असतील, माझ्या वडिलांच्या वयाचे, माझ्या आजोबांच्या वयाचे, काय विचार करत असतील ते? एवढ्यासाठी घालवलं इंग्रजांना की नवीन अजून एक परदेशी डोक्यावर आणायला? काय बाई बोलते. आता मी तिथे विदर्भामध्ये होती, आमचे गजानन महाराज यांच्याबद्दल कोणतरी पडून, माझं तर असं म्हणणं आहे, या बाईंनी बोफोर्स मधली जी कोणी नावं आहेत ती जाहीर करण्याच्या ऐवजी या बाईची भाषणं कोण लिहिते त्यांची नावं पहिली जाहीर करावी. ज्या बाईला धड हिंदी बोलता येत नाही, आमच्या गजानन महाराजांचा ही बाई काय बोलते? महाराष्ट्र के संत गजानन महाराज. कोण गजानन? कोण? आम्हाला गजानन महाराज माहिती आहे, गजानन महाराज आम्हाला कोणी माहित नाहीये. ज्या बाईला संस्कृती माहित नाही, ज्या बाईला हिंदी बोलता येत नाही आणि काँग्रेसवाले पंतप्रधान पदाचा उमेदवार म्हणून त्यांना जाहीर करतायत. लाज वाटते. काय प्रकार होते बघा. आज अनेक लोक, आज अनेक बुजुर्ग लोक आज बोलतात की खरंच या काँग्रेसवाल्यांपेक्षा ते ब्रिटिश परवडले होते. पुण्यामध्ये दोन ब्रिज आहेत, दोन ब्रिज. तुम्हाला खरंच नवल वाटेल. गॅरंटी या पुलाची संपली, याच्या पुढे आमचा या पुलाशी काही संबंध नाही. गेले तरी पाठवतात पत्र. म्हणजे एखाद्या कामाबद्दल किती मनापासून एखादी गोष्ट करावी. म्हणजे भारत छोडो बोलणारे हे काँग्रेसवाले, ब्रिटिशांनी भारत छोडो असं बोलणारे, परत परदेशी लाव, इटालियन लाव. या बाईंचा संबंध काय आमच्याशी? आज इथे असंख्य महिला बसलेल्या आहेत, तुम्हालाही माझा हा प्रश्न आहे, त्या येतील इथे परत, सभा होईल त्यांची इथे होणार आहे मला असं कळलं. त्यावेळेला विचारा, प्रश्न विचारा आहे. पत्रकारांना, पत्रकार बांधवांना किती भेटतात मला माहिती नाहीत त्या, कारण असं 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 काहीतरी वाचत असतात बाबा त्याच्यावरती, आणि ते बोलतात, खाली उतरतात, निघून जातात. अडुसष्ट साली लग्न झालं, पण या देशाचं नागरिकत्व स्वीकारायला सतरा वर्ष का लावलीस बाई?
आमचा देश आवडला नाही की आमच्या देशातली लोक आवडली नाही की गरिबी बघवली नाही की राहायचंच नव्हतं की या देशाशी संबंधच नव्हता. सतरा वर्ष लावली या बाईनी, सतरा वर्ष या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं. पण स्वीकारलं ते कधी स्वीकारलं? ज्या दिवशी तिला कळलं की माझा नवरा राजीव गांधी पंतप्रधान होतोय, त्या दिवशी त्या बाईनी नागरिकत्व स्वीकारलं की आता ठीक आहे बाबा. हे मी नाही बोलत, खोटं नाही आहे, हे त्यांच्याच पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. इंदिरा गांधींची मैत्रीण पपुल जयकर यांच्या पण पुस्तकामध्ये हे तुम्हाला उतारे दिसतील की या बाईंनी सतरा वर्ष लावली, सतरा वर्ष या देशाचं नागरिकत्व स्वीकारलं नाही या बाईंनी. धर्मांधतेचे आरोप आमच्यावरती करते ही बाई. काय शंभर कोटीच्या लोकसंख्येमध्ये काँग्रेसला एकही असा माणूस भेटला नाही, एकही महिला भेटली नाही देशात जन्माला आलेली. कोणी कर्तबगार स्त्री आमच्या देशामध्ये जन्माला आली नाही की ह्यांना फक्त सोनिया गांधीच आणावी लागली. त्याच्या मागचं राजकारणच वेगळं. शरद पवार म्हणतात की सोनिया गांधींना पुढे आणणं हे आमचं व्यवहारिक धोरण. धोरण व्यवहारिक धोरण एका बाईला पुढे करायचं. बघा या काँग्रेसवाल्यांचा प्रकार कसा असतो बघा, तुम्हाला एक एक गोष्ट सगळी लक्षात येईल. जर जरा थोडं मागे गेलो ना आपण तर लक्षात येईल. चौऱ्याऐंशी साली इंदिराजी गेल्या, काँग्रेसला बहुमत प्राप्त झालं झालं हो की नाही? एकोणनव्वद साली कोणच नाही गेलं, काँग्रेस हरली. एक्क्याण्णव साली परत राजीव गांधी गेले, परत काँग्रेस सत्तेवर. परत शहाण्णव साली कोणच नाही गेलं, मग परत काँग्रेस गेली. मग आता परत कोण जात नाही बघून परत मग सोनिया गांधी. हा ये बाई ये, मागची असो बाहेर काढ आणि परत आम्हाला मतं मिळवून दे आणि जा घरी परत. एवढ्यासाठी म्हणून आणता परत. स्वतःच्या कामावरती स्वतःच्या जोरावरती जर सत्ता आणता येत नसेल तर घरात बसा, वृद्धाश्रम बांधले युती सरकारने. नाहीतर त्या केसरी बिसरींचा उपयोग काय? केस वाढवलेले आता अननसासारखे.
फ्लॅश नाही पडला. विदाउट फ्लॅशवर घेतो. नाही पडला ना.
मला एक काँग्रेसचा आमदार मला सांगत होता, मध्यंतरी भेटला होता एक काँग्रेसचा, मला वेळ पडली तर सांगेल कोण तो. त्यांनी मला सांगितलं की ये जो हमारा है ना केसरी बुढ़ा रोज बोलता है और रोज हमारे एक लाख वोट कम करता है. बोले म्हणजे याच्या आधी सोनिया गांधींकडे कोणी फिरकत नव्हतं, मग काँग्रेसवाल्यांनी बघितलं आता मतं कोण मिळून देते, सोनिया, चला सोनिया केसरीला घरी पाठवा. तोपर्यंत चाचा केसरी चाचा केसरी चालू होतं यांचं. पण माझ्या आमच्या प्रश्नांची उत्तर द्यावी या बाईंनी. आम्ही जर धर्मांध आहोत, आम्ही जर जातीयवादी आहोत, तर राजीव गांधींशी लग्न झाल्यावरती या बाईंचा धर्म कोणता व्हायला पाहिजे होता हो? व्हायला पाहिजे होता ना. या बाईंनी पोप जॉन पॉलला इथे बोलवलं. पोप जॉन पॉलला इथे बोलवून त्यांचा मुलगा राहुल राहुल गांधीचं खरं नाव हे राहुल जॉन पॉल गांधी हे त्याचं नाव आहे. आणि ही धर्मांधतेच्या गोष्टी आम्हाला सांगते.
जर लग्न करून जर तू हिंदू झाली होतीस तर हिंदू संस्कृती का नाही घेतली? शरद पवार म्हणतात की मोठं अगदी की बाबा मुलगी जर समजा सासरी गेली की ती सासरची होते, मान्य ना आम्हाला, आमची लग्न झाले असते. आणि माफिया मागते सगळीकडे. ते काय इटालीची आहे ना, तिथे माफिया राज चालतं. माफी माग, मुसलमानांची माफी माग, कशासाठी? काही गुन्हा केला नव्हता ना तुम्ही? तुमच्यामध्ये काही तुमचा गुन्हा नव्हता ना, मग माफिया कशा मागताय? काही नाही. आणि ह्याच्यामध्ये जातीयवादाच्या गोष्टी, जर माफी मागताय मुसलमानांची तुम्ही, देश अबाधित ठेवायचा, एक संघ जर तुम्हाला देश ठेवायचा आहे, मग हे ठेवत असताना मुसलमानांसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यासाठी कशासाठी गप्पा मारता हो तुम्ही? या मंत्रालयामध्ये त्यांची कामं होत नाही.
ठाकरेचं घेणं पूर्ण.
इंग्रजांनी केलं, तोडफोडाचं राजकारण जे केलं तेच काँग्रेसने केलं. तुमच्या आमच्यामध्ये भेद निर्माण केली, भांडणं लावत बसले आणि भांडणाचा फायदा फक्त काँग्रेसवाले घेत राहिले, बाकी केलं काय नाही. आता विदर्भात आलं, काय परिस्थिती आहे अख्ख्या विदर्भाची. आज कुठे तिकडे युती सरकार आल्यानंतर कामाला तिकडे वेग आला, रस्त्याची कामं होत आहेत, विदर्भ सिंचन योजनेला कामाला गती आलेली आहे, कापसाचा प्रश्न आहे. मग इथे जे जन्माला आतापर्यंत जे आले, ज्यांना ज्यांना आतापर्यंत या विदर्भ आणि लोकांनी आपल्या सगळ्यांनी मतदान करून आतापर्यंत सत्तेवरती बसवले, देशाची पंचामध्ये काय केलं विचारता, या एका व्यासपीठावरती काँग्रेसवाल्यांचा आमचं आव्हान आहे की एका व्यासपीठावरती या, तिकडे तुम्ही इकडे आम्ही आम्ही अडीच पावणे तीन वर्षाचा पाढा एका ठिकाणी वाचतो, त्याच ठिकाणी तुम्ही सदतीस वर्षाचा पाढा महाराष्ट्राचा लोकांसमोर वाचून दाखवा पहिला. हिंमत असेल तर दाखवा पहिल्यांदा तुम्ही. आम्हाला सांगताय आता किती लोक झाले माहिती का तुम्हाला? म्हणजे मी ज्यावेळेला मी त्यावेळेला यादी ज्यावेळेला दाखवायचो तिथे सभेमध्ये, त्यावेळेला असे हतबल होऊन बघायचे सगळे लोक की आतापर्यंत आपण काय मूर्खपणा केला, किती नेत्यांना आतापर्यंत आपण मोठी स्थानं दिली, किती नेत्यांना आपण आतापर्यंत निवडून दिलं, आतापर्यंत नुसती सत्ता उपभोगली पण आपल्यासाठी काही केलं नाही. ती यादी पाहिल्यावरती झाली. बघायची तुम्हाला? बघायची? ही ती यादी आहे. इतके लोक आतापर्यंत विदर्भाने मोठे केले पण विदर्भाचा कधी विकास झाला नाही. ही ती यादी, ही यादी आहे. याच्यामध्ये एक जरी व्यक्ती खोटी असेल तरी मी याच्यापुढे भाषण थांबवेन. मी हे बघा, केंद्र शासनातील विदर्भाचे मंत्री श्री पी व्ही नरसिंहराव पंतप्रधान, एन के पी साळवे, वसंत साठे, गुलाम नबी आझाद, शांताराम पोटदुखे, विलासराव मुत्तेमवार, मुकुल वासनिक, एकोणीसशे साठ पासून मंत्रिपदे भूषवलेले काँग्रेसचे विदर्भातील नेते, मुख्यमंत्री कन्नमवार, वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक, नासिकराव तिरपुडे, कॅबिनेट मंत्री गोपाळराव खेडकर, मधुकर वैराळे, नरेंद्र तिडके, पुरुषोत्तम डेकाटे, श्रीमती प्रमिलाताई टोपले, रामचंद्र देवतळे, राम मेघे, रणजित देशमुख, भरत भाऊ खूप येतो. या लोकांनी कधी आतापर्यंत पाहिलं नाही ना महाराष्ट्राकडे पाहिलं. याच्यासाठी पाहण्यासाठी एक मनात इच्छा लागते की ज्या लोकांनी आतापर्यंत मला निवडून दिलं, ज्या लोकांनी आम्हाला मोठं केलं, त्यांच्यासाठी काहीतरी आपण द्यायला पाहिजे. नुसतं निवडणुकांच्या तोंडावरती येऊन मतं मागण्यासाठी कशाला ताकद आहे? म्हणजे निवडणुकांच्या तोंडावरती यायचं आणि हनवटीला हात लावायचा आणि नंतर कनवटीला हात लावायचा, चारही जागा पडणार दिलं. त्यांना वाटलं वा काय काँग्रेसने युती केली आपल्याबरोबर, काँग्रेसची युती करता. आज हे जे कोणी दलित बांधव आले असतील त्यांनी हे नीट ऐकावं. जे आज आरपीआय सत्तेसाठी म्हणून फक्त काँग्रेस बरोबर युती करतंय, त्यांनी कधीतरी मागचा इतिहास थोडासा बाहेर काढून बघावा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त नुसतं पुढे करायचं आणि त्यांच्या नावावरती मतं खेचायचं राजकारण आतापर्यंत यांनी केलं. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लोकसभेमध्ये जाऊ दिलं नाही आणि खासदारकीच्या निवडणुकीमध्ये पराभव केला तो या काँग्रेस पक्षाने. पंडित जवाहरलाल नेहरू आले होते यांना पाडायला बाबासाहेबांना. बाबासाहेब आंबेडकरांना पाडण्यासाठी जर पंडित जवाहरलाल नेहरू येतात तर मग आज तुम्ही कोणत्या तोंडाने आम्हाला सांगता हो बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल? मला एवढा मोठाच माणूस होता तो, मग त्यावेळेला पाडायला कशाला गेला? कशासाठी पंडित जवाहरलाल नेहरू दिल्लीवर आले आणि पाडले नाही? फक्त नुसती लोकांची फक्त भावनेला हात घालायचा आणि मतं खेचायची एवढेच फक्त धंदे आतापर्यंत केले. कामाच्या नावावर कधी हे मतं मागणार नाही की होय आम्ही हे काम केलेलं आहे, आम्हाला ह्या कामाच्या मोबदल्यात तुम्ही मतदान केलं पाहिजे. हे कोणाची मागायची हिंमत असेल तर ती युती सरकारची आहे, फक्त दुसऱ्या कोणाची ताकद पण होणार नाही. जे सांगितले ते करतोय. महाराष्ट्रातल्या बेरोजगारांचा प्रश्न होय घेतला, आता शिव उद्योग सेना स्थापन पण झालेली आहे त्याच्यासाठी. आम्ही कोणी ब्रह्मदेव नव्हे किंवा पौराणिक चित्रपटातले कोणी अभिनेते की असं केलं की झालं समोर. मुंबई, पुणे, संभाजीनगर, नाशिक या ठिकाणी कामाला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये सुरुवात होते. पैशाअभावी थोडीशी कमी पडतोय पण होणार, सुरुवात होणार. आज ज्या ठिकाणी सुरू झालेली आहे तिकडे जवळपास चार पाच हजाराच्या वरती आज बेरोजगार आहेत. अनेक जणांची रिक्षा सुरू आहे, स्टॉल सुरू आहे. हे शिव उद्योग सेनेचं काम आहे. या देशामध्ये एकही राजकीय पक्ष असा नाही की ज्यांनी आतापर्यंत असा मोठ्या प्रमाणावरती बेरोजगारांचा विषय घेतला. मागे हटायला आमचा आडनाव पवार नाही. खोटं बोलतो माणूस, खोटं बोलायलाही काही सीमा. चौऱ्याऐंशी सालीचे वक्तव्य आहेत माझ्याकडे आता पुरावे दाखल. तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर दाखवतो, बघायचे.
हे शरद पवारांचे पुरावे. एक तर ते आज खोटं बोलतायत किंवा ते तेव्हा तरी खोटं बोलत होते. एक काहीतरी त्यांनी मान्य करावं, एक काहीतरी मान्य करावं. तेव्हा त्यांनी सांगितलंय, अखंडता एकात्मता ही काही काँग्रेसची मक्तेदारी नव्हे. शरद पवार वर्तमानपत्रांमधली कात्रण आहेत, वर्तमानपत्रांमधली. अहो मागच्या दिसत नाही हो, तुम्ही ते केबल टीव्हीवर दाखवणार आहोत. विरोधी पक्षाच्या नेत्यांनीही देशाच्या स्वातंत्र्यासाठी व स्वातंत्र्योत्तर काळात त्याग केला आहे, खस्ता खाल्ले आहे, असे सांगून शरद पवार यांनी भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अटल बिहारी वाजपेयी यांचा खास उल्लेख केला. ते म्हणाले की अटलजींचा आज वाढदिवस आहे, या माणसाने खूप त्याग केला आहे, खस्ता खाल्ले आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त मी अभिष्ट चिंतन करतो. मग आज का रे विरोध करता? जर त्यांनी खस्ता खाल्लेल्या आहे, त्याग जर सहन केलेला आहे, त्याग जर सोसलेला आहे, देशासाठी एवढं जर केलेलं आहे, तर सोनिया गांधींनी कोणत्या खस्ता खाल्लेल्या आहेत, कोणता त्याग केलेला आहे की ज्याच्यावरती आज त्या सगळा देश वाचवायला निघाल्या? खोटं बोलायलाही शरम नाही वाटत. पुढचं बघा, म्हणजे आज सोनिया गांधींची स्तुती करणारे शरद पवार राजीव गांधींबद्दल काय बोलवते बघा. खोटं वाटत असेल तर हे बघा, जवळ येऊन बघायचं असेल तर जवळ येऊन बघा, एवढे फक्त येऊ नका, मी चेंगरून बघेन. देशाला काय पाहिजे, जनतेला काय पाहिजे, देशाचे आणि जनतेचे प्रश्न काय आहेत हे ज्यांना माहित नाही त्या पंतप्रधान राजीव गांधींची इंदिरा काँग्रेस देशाचे काय भले करणार आहे, जनतेला काय हवे, जनतेचे प्रश्न काय आहेत हे जर राजीव गांधींना माहित नव्हतं तर एका रात्री सोनिया गांधींना कुठून कळायला लागले हो तुम्हाला या देशाचे प्रश्न? फक्त नुसतं ह्यांना मतं पाहिजे तेवढ्यासाठी, फक्त बायकांच्या महिलांचे अश्रू बाहेर काढण्यासाठी परत ते आणायचं आणि ते राहुल आणि सोनियाला घेऊन फिरायचं आणि मग परत लोकांचं नाव, ग ग ग कशी ग बाई दिवस काढत असेल, बरे काढते दिवस, काही वाईट नाही चाललंय. आणि पुढचा हा शरद पवारांचा आदेश आहे, कधी नव्हे ते आपण शरद पवारांचं या वेळेला नेमकं तेवढं ऐकायचं म्हणजे ऐकायचं, त्यांचा आदेश आहे, ऐकणार आहात की नाही? यस. पुढचा असं आहे त्यांचं म्हणणं, महाराष्ट्राचे भले होण्यासाठी इंदिरा काँग्रेसला पराभूत करा, शरद पवार. त्याच्यामध्ये एकही खोट ओळ जर खोटी असेल तरी बघा, तुमच्यापैकी कोणालाही एक जण उठून या आणि हे बघा, मी जर खोटं सांगत असेल तर विश्वास आहे ना? या. हे सांगतात म्हणजे भारतीय जनता पक्ष म्हणजे फोडाफोडीचं राजकारण करतं. शरद पवारांनी सांगावं, मग आमचा तो लखोबा फोडला कशाला तू? तो गेला एक तो बाडका सपाट पावल्या कसा होता बघा तो, शिवसेनेमध्ये होता त्यावेळेला शिवसेनेला सत्ता नाही मिळाली, काँग्रेसमध्ये गेला तर काँग्रेसची सत्ता गेली, हा सपाट पावल्या.
आणि म्हणून शिवसैनिकही विचारत नाही. काँग्रेसमध्ये वेलाला बाटगा म्हणून काँग्रेसवाले विचारत नाही. म्हणून इथला नाही ना तिथला, मग इथला नाही ना तिथला नाही, तो कोण? छगन. आई वडिलांना तेव्हाच कळलंय कार्ट पुढे काय करणार आहे म्हणून, तेव्हाच लहानपणीच ठेवला छगन, तेव्हा फोडलाच ना याला. आणि हे आम्हाला सांगतात फोडाफोडीचं राजकारण. हे इथलं आमचं गुंडेवार होतं ना, त्याला बगल्याने घेऊन फिरला ना, हे सांगणार आम्हाला फोडाफोडीचं राजकारण. वसंतदादाच्या पाठीमध्ये वार करणारा हा माणूस, त्या माणसाचं सरकार खाली पाडून हा वरती येणारा माणूस, ते काय फोडाफोडीचं राजकारण नव्हतं का? पुलोद कशातनं स्थापन झाली? शरद पवारांच्या याच फोडाफोडीच्या राजकारणामधनं पुलोद स्थापन झाली ना. आणि हे काय आम्हाला सांगतात फोडाफोडीचं राजकारण? कोणतं केलं? बहुजन समाज पार्टीचे कार्यकर्ते जाऊन राजघाटावर जाऊन तिथे महात्मा गांधींच्या समाधीवरती मुतले होते. हे मी खोटं सांगत नाही, ही बातमी आहे. बहुजन समाज पार्टीचे काही कार्यकर्ते जाऊन दिल्लीला राजघाटावरती महात्मा गांधींच्या समाधीवरती जाऊन मुतले होते. त्याच्याबद्दल कधी निषेध नाही ना काही नाही ना काही नाही. कधी शरद पवार कधी काय बोलणार नाही. आणि महिन्या दोन महिन्याच्या कालावधीत शरद पवार जाऊन बहुजन समाज पार्टी बरोबर तिथे कांशीराम बरोबर युती करतात. ना त्याची कुठे माफी मागायला लावली, ना त्याचा निषेध केला, ना काही केलं, ना काही केलं. युती करतात म्हणजे मोती तिथे युती. मग हे काय सांगणार आम्हाला गांधींच्या गोष्टी? अधिकार तरी उरतो का याच्यामध्ये? कुठेही त्यांच्या वयाचा आम्ही अपमान करत नाही आहोत, कोणाच्याही वयाचा अपमान करायचा नाही आम्हाला. पण पहिल्यांदा यांनी आमच्या देशाचा मान राखावा, त्याच्यानंतर आम्ही यांच्या वयाचा मान राखू. तोपर्यंत राखणार नाही अजिबात. काय वाटेल ते करावं का येऊन? याच तुमच्या या मराठवाड्यामध्ये ज्यावेळेला भूकंप झाला, त्या भूकंपग्रस्तांची ज्यावेळेला पुनर्वसन करायचं होतं, त्यांची घरं बांधायची होती, त्या घरांसाठी येणारे जे पैसे होते, जागतिक बँकेकडनं येणारे जे पैसे होते, त्याच्यामध्ये पन्नास रुपये गाळा ठेवणारे यांचं सरकार. वाचायचं बघायचं तुम्हाला?
हो.
रुपयांची मदत करण्याच्या ठरवितात. अचानक घर बांधणीचा दर चौरस फुटाला जो दर होता तो कसा करण्यात आले आहे? चौरस फुटाला पन्नास रुपये याप्रमाणे वीस हजार घरांच्या बांधणीतील ही कमाई कोणाची हा प्रश्न निर्माण झाला. म्हणून जागतिक बँकेने दर का व कसा वाढवला याचा तपशील मागितला. लाज वाटायला पाहिजे यांना, लाज. प्रेताच्या काळूवरचं लोणी खाणारी अवलाद या आम्हाला शिकवते. भूकंपग्रस्तांना तिकडे पहिल्यांदा घर द्यायचं ते सोडून त्याच्यामध्ये पन्नास रुपये तुम्ही गाळा ठेवता. हे शरद पवारांचं पुस्तक आहे, मिळालं वाचता आपण धोरणे आणि परिणाम नावाचं.
यांनी आम्हाला सांगावं. आम्ही जे करतोय ते खूप करतोय, थोडा बहुत वेळ तर लागेल. यांनी जे सदतीस वर्षामध्ये जे काही केलं नाहीये ते आम्ही अडीच पावणे तीन वर्षामध्ये कसं करणार? पण त्या गोष्टींना सुरुवात तर झाली. कृष्णा खोऱ्याचा प्रकल्प, इथे विदर्भ सिंचनाचा प्रकल्प, तुमच्या मराठवाड्यामधले प्रकल्प, आज किती घर बांधणी किती झाली आपली, पूर्ण होत आली. काँग्रेस राज्य असताना भूकंप झाला, काही केलं नाही, पन्नास रुपये कापत बसले. आज तुमच्या आशीर्वादाने जे बसलेले हे युतीचं सरकार हेही माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. पण आजपर्यंत अशा प्रकारचं कोणीही काम, व्यवस्थित काम कोणी हातामध्ये घेतलं नव्हतं जे आज आम्ही घेतलेलं आहे. जो मागच्या विधानसभेच्या वेळेला तुम्हाला मी जो शब्द दिला होता की उद्या युतीची सत्ता आल्यानंतर राज ठाकरे तुम्हाला कुठेही मंत्रिमंडळामध्ये दिसणार नाही, तो आज कुठेही मी मंत्रिमंडळामध्ये नाही ना माझ्या कुठे कुठलंही पद आहे. जो मी शब्द दिला तो मी पाळला. तसाच हा बेरोजगारांच्या बाबतीत दिलेला शब्द आहे, हा पाळण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करतो आहोत आणि त्याचे परिणाम तुम्हाला थोडे दिवसात दिसायला पण लागतील. काँग्रेस सारखं आम्ही बोलत नाही आहोत, बहुमोल मत बोलतात तुमचं, येतात आणि निवडणुकीला म्हणतात तुमचं बहुमोल मत, बहुमोल आहे ना, मग त्याच्यासाठी काहीतरी करा ना. कोणीही तुमच्यासाठी काही केलं नाही. एक शिवसेना प्रमुख आले आणि त्यांनी सांगितलं की हा माझा शब्द आहे, हा माझा वचननामा आहे, जो आम्ही देतो तो वचन देतो, आम्ही शब्द नुसते देत नाही, आम्ही देतो ते वचन देतो आणि ते पूर्ण करण्याच्या दृष्टीने आज युतीची सरकार पावलं उचलत आहे. बऱ्याच ठिकाणी कामं झालेली आहेत, तुमच्यापर्यंत येतील. उद्या हे कोणीही काँग्रेसवाले आले आणि तुमचे कान भरवायला लागले तरी कोणाहीवरती विश्वास ठेवू नका. आमच्याकडनं तुमचा कधीही विश्वासघात होणार नाही, तुमच्या पाठीमध्ये कधीही खंजीर खुपसला जाणार नाही, कारण आमचं आडनाव ठाकरे आहे, ही शिवसेना आहे, शब्दाला जागणारी सेना आहे, एवढं आपण लक्षात ठेवावं आणि मानेंना परत आपण तिकडे आपण लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने आपण त्यांना पाठवावं ही विनंती करून तूर्त मी आपली रजा घेत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.